अकोल्यातील वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी काही फेसबुक पेज विरोधात अकोल्यातील सर्व पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली आहे. The political architect company, विदर्भाचं राजकारण, महाराष्ट्राचा विश्वास, देवाभाऊ आणि वर्धा लाईक या पेजवरून ॲडव्होकेट प्रकाश यशवंत आंबेडकर आणि सुजात आंबेडकर यांच्या विरोधात अश्लील, आक्षेपार्ह, समाजात तेढ निर्माण करणारे व्हिडिओ प्रसारित केल्याचा आरोप करण्यात आला आहे. या दरम्यान वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी भारतीय न्याय संहिता कलम 299, 196, 357 तसेच IT act व ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत संबंधितावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते तथा बहुजनांचे हृदय सम्राट ॲडव्होकेट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्यावर विदर्भाचं राजकारण, देवाभाऊ, अकोलाचा आवाज अशा अनेक फेसबुक पेजवरनं श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या विरोधात आक्षेपार्ह व्हिडिओ टाकण्यात आलेले आहेत आणि त्यामध्ये विनाकारण नाहक दोन समाजात तेढ कसं निर्माण होईल या पद्धतीचं ते राजकारण चालू केलेलं होतं. आणि या विरोधात आम्ही आज वंचित बहुजन आघाडी अकोला जिल्ह्याच्या वतीनं आज या ठिकाणी सर्व पोलीस स्टेशनला जिल्ह्यातील आम्ही तक्रार दाखल केलेल्या आहेत आणि जर या आरोपीला ताबडतोब अटक केल्या गेली नाही तर वंचित बहुजन आघाडी आणि आंबेडकरी अनुयायीचं आम्ही आमच्या श्रद्धास्थानाचा कधीही अपमान सहन करणार नाही आणि याला आम्हाला तात्काळ न्याय द्यावा हीच आमची मागणी आहे. वंचित बहुजन आघाडीचा जो महाराष्ट्रभर झंझावता आदरणीय सध्या साहेब असतील, आदरणीय ताई साहेब असतील, आदरणीय सुजात दादा असतील, यांच्यामुळे आज महाराष्ट्रात वंचित बहुजन आघाडीचं एकदम छान असं वातावरण तयार झालं आणि हेच खरं पोटात दुखणं आहे म्हणून आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना, सुजात दादांना बदनाम करण्याचं षडयंत्र आहे.